नवऱ्याचं व्यसन सुटावं, संसार सुखाचा होऊन तुळजापूरला गेली. तुळजापूरच्या भवानी मातेसमोर हात जोडला, पदर पसरला, भवानी मातेला म्हटलं, भवानी माते धाव आणि माझ्या नवसाला पाव. त्यावेळी ती भवानी माता नवसाला पावली म्हणून तिच्या आईच्या नावानं मी पाच घर जोगा मागते बरं का. महिला मंडळ जोगा आईचा जोगवा जोगवा महागेना,
आईचा जोगवा जोगवा मागना,
आईचा जोगवा जोगवा महा,
ईचा जोगवा जोगवा मागना,
अनादी निर्गुण प्रगटली भवानी,
नादी निर्गुण प्रगटली भवानी,
मोह महिषासुर मर्दनाला गुण,
मोह महिषासुर मर्दनाला गुणी,
त्रिविध तापाची करावया झाडणी,
ही त्रिविध तापाची करावया झाडणी,
अणभक्ता लागी तू आवसी निर्वाणी. ओ आईचा जोगवा
जोगवा मागिन, ईचा जोगवा जोगवा मागिन, आईचा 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 जोगवा. हॅलो हॅलो हॅलो, आवाज याला.
चहा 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 चहा.
आई एवढ्या रातची चहा कुठून आणायचा?
अरे अरे चहा नसला तर वडापाव पण चालतोय,
आई वडापाव नाही येत.
वडापाव नसला तर जिंतूरची खिचडी पण चालते.
आई ते पण नाही. आई माझा एक कोडा होता, माझा एक कोडा होता.
काय म्हणला भक्ता? अरे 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 अरे, जर का तुझा घोडा असेल, जर का तुझा घोडा असेल तिकडं परभणीला नेऊन सोड.
बर. <laughs> आई घोडा नाही का, आई कोडा होता, कोडा.
लवकर लवकर विचार, देवाचं नवीन वार रे.
बर
देव सध्या बिझी असतो, कधी कधी देवाला दोन दोन कार्यक्रम असतात, पण लवकर लवकर विचार, आपल्यातले आपल्यात विचार, कारण देवाचं नवीन वार एकदा का वार गेलो की परत वार आणण्यासाठी देवाला 7-8 फॅन लावावे लागतात.
बर. आई माझा कोडा असं होता.
कसं होत
आई माझा कोडा असं होता.
ए भक्ता, कसं होत
आई आमच्या साऊंड सिस्टीमला दादाची दारू कधी सुटन?
भक्त?
ओ
कशाला बिचाराच्या मुळा उठलाय?
<laughs>
अरे एवढी चांगली साऊंड सिस्टीम लावली, तुला बिघडून ठेवायची होय. पण काळजी करू नको भक्ता, अरे साऊंड सिस्टीम वाल्या दादाची दारू सुटल, सिस्टीम वाल्या दादाची दारू सुटल जेव्हा त्याचा लिव्हर फुटल.
कवा कवा? बापरे. आई माझं दुसरं एक कोडा होता, दुसरं कोडा होता.
काय म्हणला भक्ता? भक्त जरा सोपं सोपं विचार आणि आपल्यातली आपल्यातच विचार, कारण मला इथं बसलेले लोक चॅप्टर दिसतात.
हा हा.
काही जर चुकलं ना दादा, काही जर चुकलं ना तर तुला आणि मला डांबरीनं तानो तानो हाणतील.
हा.
आणि हे काय आपलं आळंदी नाही, पूर्ण इकडं लवकर रस्ता सापडत नाही आणि गाडी रस्ता सापडला तर गाडी ओव्हरटेक होत नाही.
बर.
म्हणून जपून विचार.
आई, माझं दुसरं कोड असं होत.
आ ए भक्ता, कसं होत
आई, माझं दुसरं कोड असं होत.
कसं होत?
आई, काळी कोंबडी पांढरा अंडा का देती?
भक्त,
हा.
उन्हानं चेहऱ्याचे एक्सप्रेशन गेले का काय?
<laughs> नाही नाही, पांढरा अंडा का देती?
काय म्हणला काळी कोंबडी? ए भक्ता, देवाच्या अंगातलंच घालवलंस.
औ.
मला नाही वाटत एवढा सीझन देवाच्या अंगात येईल म्हणून, पण काळजी करू नको.
हा.
काय म्हणला?
काळी कोंबडी पांढरा अंडा का देती?
काळी कोंबडी, एक काम कर, उद्यापासून तू दी
पांढरा अंडा का देती? हा. विकास देव.
घे जिरवून दे. अरे द्यायले बिचारी, देऊ दे तिलाच.
का देती पण?
का देते भक्ता?
हा.
काय म्हणला काळी कोंबडी?
पांढरा अंडा का देती?
एक काम कर भक्ता, 3.5 मीटर कापड घे, त्याच्या 4 घड्या घाल, त्यामध्ये 5 किलो हिवर लिंब टाक, 5 किलो टाचण्या टाक, 5 किलो गुलाल टाक, 5 किलो अगरबत्ती टाक, 5 किलो बिबुवा टाक, सगळ्याचं गठुडं बांध आणि तुझ्या कोंबडीच्या गळ्यात बांध.
घेतलं. घातल्या. टाकले. टाकल्या. टाकला. टाकली. टाकलं. बांधलं. बांधलं. आई, एवढे वाजन मरण ना कोंबडी.
<laughs> भक्ता, अरे देवाला पण माहितीये, पण देवाचं डोकं बघ, देवाचं डोकं.
हा. बर. बर.
अरे जर का तुझी कोंबडी वजन मेली, जर का तुझी कोंबडी वजन मेली, मग मला सांग अंड द्यायचा कुठं प्रश्न येतोय?
मेली. हा. मेली. ते खरं आई.
देवाला इडत काढतो हे रे भक्ता.
आई, तिसरं शेवटचं कोड होत.
भक्ता, तुला जिंतूरकरांनी काय गुत दिलंय का काय रे?
हा.